आपला विश्वास असलेले खाद्यपदार्थ केवळ ब्रँडचे आहेत असं समजून खरेदी करत असाल तर सावधान. पुण्यात चितळे बंधू असे लेबल लावून चितळे भाकरवडी पॉकेट विकत असल्याचं समोर आलंय. अखेर चितळे बंधू मिठाईवाले यांनी या टोळीविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.
चितळे स्वीट होम यांनी चितळे बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत email I D, customer care number, manufacturing details व कॉन्टॅक्ट डिटेल्स यांची माहिती त्यांच्या बाकरवडीच्या पाकिटावर नोंदवून चितळे बंधू मिठाईवाले यांचे असल्याचे भासवून नावाचा गैरवापर करून फसवणूक केली आहे. फिर्यादी हे गेल्या चार वर्षांपासून चितळे बंधू मिठाईवाले कार्यालयात इंद्रनील चितळे यांचे पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम पाहतात. चितळे बंधू मिठाईवाले यांचा भोर तालुक्यातील मौजे रांजे येथे बाकरवडी तयार करण्याचा मुख्य प्लांट आहे. याशिवाय पार्वती इंडस्ट्रीयल, टिमवी कॉलनी, मुकुंदनगर या ठिकाणी देखील बाकरवडी तयार करण्याचे छोटे युनिट्स आहेत. गेल्या काही दिवसांपासून चितळे बंधू मिठाईवाले यांना बाकरवडी बदलल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. या तक्रारींची दखल घेत बाजारात मिळणाऱ्या काही ठिकाणाहून चितळे स्वीट होम नावाने विक्रीस असणाऱ्या बाकरवडीची पाकिटे खरेदी केली. चितळे स्वीट होम नावाने असणाऱ्या बाकरवडीची पाकिटे आणि आमच्या नियमित तयार होणाऱ्या बाकरवडीच्या पाकिटांमध्ये तफावत दिसून आली. खरेदी केलेल्या पाकिटांची तपासणी केली असता बाकरवडीमध्ये तफावत असल्याचे फिर्यादी यांना आढळून आले. तसेच त्या पाकिटावर चितळे बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत ईमेल I D छापून सर्रास विक्री होत असल्याचे समोर आले. अशा प्रकारे चितळे स्वीट होमचे प्रोप्रायटर प्रमोद प्रभाकर चितळे यांनी चितळे बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत email I D, customer care number, manufacturing details, contact details यांची माहिती स्वतःच्या प्रोडक्शन असलेल्या बाकरवडीवर नोंदवून चितळे बंधू मिठाईवाले यांच्या नावाचा गैरवापर करून आर्थिक नुकसान करून चितळे बंधू मिठाईवाले यांच्या प्रमाणात फसवणूक केल्याचे समोर आले आहे. भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा दोन, तीनशे पन्नास, सहासष्ट सी, सहासष्ट डी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे पुणे शहर पोलिसाचं आहे, त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्यात एक प्रसिद्ध जे अ, मिठाई वाले एक चितळे बंधू मिठाईवाले आहे, त्याचा एक भाकरवडीचा एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे. ह्याची मार्केटमध्ये अ, एक कॉपी तयार करण्यात आली होती. विशेष करून कॉपी न सांगता की एक चितळे स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे, त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली. पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली, हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता, अ, जसा की चितळे बंधू मिठाईवालेचा पाकिट आहे त्या प्र पासून वेगळे प्रकारचा होता, परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याचा कस्टमर केअर नंबर, त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल जे सर्व असतात, त्यामध्ये email I D, website details वगैरे आहे, हा चितळे बंधू मिठाईवाल्याचे वापरले आहे. आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे अ, दुसरे काही जनरल स्टोर्स आहेत, त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेलसुद्धा जे आहे चितळे बंधू मिठाईवाल्याची देण्यात आली होती. म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैरवापर करून आणि मॅन्युफॅक्चरिंगच्या डिटेलचा गैरवापर करून फसवणूक जे आहे करण्यात आलेली आहे. त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिताची कलम तीनशे अठरा दोन, तीनशे पन्नास आणि I T ॲक्टची सहासष्ट सी, सहासष्ट डी चे अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे.